श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप सुखाचा, आनंदाचा आणि आशेने भरलेला जावा अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि ह्याच गोड प्रार्थनेसोबत आजच्या या नवीन व्हिडिओसह मी तुमचं स्वागत. उद्या म्हणजे चार फेब्रुवारी मंगळवार हा एक अत्यंत खास दिवस आहे. आणि काय म्हणता, या दिवशी एक अत्यंत महत्त्वाची घटना घडली होती, रथसप्तमी. हो, रथसप्तमी, जी आपल्या हिंदू धर्मात सूर्यदेवाच्या उपास्य दिन म्हणून ओळखली जाते. भविष्यातून सांगितलेल्या ज्ञानाच्या नुसार ऐतिहासिक पुराणांमध्ये असा उल्लेख सापडतो की अदिती आणि कश्यप यांचे पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस म्हणून चार फेब्रुवारीची तारीख मानली जाते. याचा अर्थ आज हा सूर्यजयंतीचा दिवस आहे. कल्पना करा, आपल्या पृथ्वीवर सूर्याच्या किरणांचा पहिला स्पर्श किती अद्भुत आणि ऐतिहासिक असावा. हे न जाणता आपल्यापैकी किती लोकांना माहीत आहे? या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या आधी सूर्यदेवाची पूजा करण्याचे महत्त्व खूप आहे. त्यासाठी सर्वप्रथम स्नान करा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करा. आणि हो, हे करत असताना तुमच्या जीवनात आरोग्याचे आणि व्यवसायात प्रगतीचे दरवाजे उघडतील. तुमच्या नोकरीत यश येईल, तुमच्या आरोग्याला बळ मिळेल याची खात्री द्यायला हवी. रथसप्तमी हा दिवस माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमीला साजरा केला जातो आणि त्याच दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने तुम्ही यशस्वी होऊ शकता. या रथसप्तमीलाही अनेक नावे आहेत, अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी आणि माघी सप्तमी. इतकी विविधता म्हणजे या दिवशीचे महत्त्व किती मोठं असू शकते. सूर्यदेवाला आदित्य, प्रकाश, ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक मानलं जातं. म्हणूनच या दिवशी सूर्यदेवाची पूजा अत्यंत शुभ मानली जाते. सूर्याला ग्रहांचा राजा आणि कर्ण आणि राम यांचे आध्यात्मिक पिता असंही म्हटलं जातं. एकदम प्रभावशाली नाही का? धार्मिकदृष्ट्या रथसप्तमी हा दिवस एक खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि म्हणून आज मी तुमच्यासोबत एक अत्यंत प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे, जो तुम्हाला खूप फायदा देईल. तर या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास करण्याची आवश्यकता नाही, अगदी नाही. परंतु एक छोटीशी गोष्ट तुम्ही नक्की करू शकता. सकाळी सूर्योदयाच्या वेळी एक दिवा लावा आणि हो, हा दिवा लावताना काही मंत्रांचा जप करा. यामुळे तुमच्या जीवनातील शत्रूंचं समोर लोटांगण घालता येईल आणि तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, कर्जमुक्ती होईल. येस, तुम्ही कल्पनाही केली नाही त्या दिव्य शक्तीला. सूर्यदेव स्वतः तुमच्यावर प्रसन्न होतील. आता तुम्ही विचारत असाल, हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेस लावायचा आणि कसा लावायचा? चिंता नको, हे सर्व तपशील मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर कृपया या व्हिडिओला पूर्णपणे पहा आणि त्यातल्या महत्त्वपूर्ण टिप्सला लक्ष देऊन तुमच्या जीवनात बदल घडवा. आपल्याला नवा अनुभव मिळवायचा असेल तर स्किप न करता व्हिडिओ पहा. आणि हो, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तर मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे जी खरंच आपल्याला प्रेरणा देईल. आपण सर्वजण दिव्याला सूर्याचे प्रतीक मानतो आणि अग्नीचा, सूर्याचा आणि प्रकाशाचा प्रतीक असलेल्या दिव्याचं स्थान आपल्या हिंदू धर्मात एक अत्यंत पवित्र आणि शुभ असं आहे. असं मानलं जातं की जेव्हा आपल्याला कुठल्यातरी धार्मिक कार्य किंवा पूजाविधीची सुरुवात करायची असते तेव्हा दिवा लावणं अनिवार्य असतं. दिव्याला प्रज्वलित करण्याची प्रक्रिया म्हणजेच त्याचं पूजन करणं आपल्याला एक विशिष्ट ऊर्जा देतं. आता रथसप्तमीच्या दिवशी दिव्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं, कारण सूर्यदेव देखील आपल्याला प्रकाश देत असतात आणि हाच प्रकाश दिवा देखील आपल्याला देतो. सूर्यासारखा दिवा आपल्याला दिशाही दाखवतो, आपल्या जीवनात नवीन उमंग आणि ऊर्जा घेऊन येतो. यामुळे या दिवशी एक विशेष ठिकाणी दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर त्या दिव्याच्या प्रकाशाचं महत्त्व काय आहे हे सांगताना आपण जाणतो की प्रकाश म्हणजे संपूर्ण विश्वातील गतीची आणि ऊर्जा, आणि या प्रचंड ऊर्जा स्रोताचा मुख्य स्तोत्र म्हणजे सूर्यदेव. आणि दिव्याच्या वासातून निघणारा प्रकाश हा अग्नी आणि सूर्याच्या घटकासारखा मानला जातो. वाचलत ना, किती सुंदर आणि शक्तिशाली आहे हे सर्व. आणि म्हणूनच आपल्याला असेही सांगितलं जातं की आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिवा लावण्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विचार करा, तुमच्या घरात जर नकारात्मकता भरलेली असेल आणि तुम्हाला ऊर्जा आणि आनंदाची कमतरता भासत असेल तर दिवा लावल्याने ती सर्व ऊर्जा घरातून पळून जाईल आणि सकारात्मकता आणि प्रकाश आपल्याला मिळेल. आता कसं करायचं हे सर्व? तर त्यासाठी आपल्याला उद्या म्हणजेच रथसप्तमीच्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तात उठायचं आहे. होय, अगदी सुरुवातीला ब्रह्ममुहूर्तात जेव्हा सर्व विश्व नवा आरंभ करतं तिथे तुम्ही उठून स्नान करायला हवं. नंतर सूर्योदयापूर्वी सूर्याला जल अर्पण करा. काही लोकांनी त्याच्याशी संवाद साधत सूर्यदेवांची प्रार्थना केली आहे, जे त्यांच्या जीवनात चमत्कार घडवतं. विश्वास ठेवा, याच चमत्कारी शक्तीमध्ये असं काही आहे की आपल्या घरात बऱ्याच गोष्टी बदलू शकतात. दिवा लावायच्या बाबतीत तो तुमच्या घराच्या काही खास ठिकाणी लावायचा आहे. जर शक्य असेल तर दिवा तुम्ही सकाळी नऊ तीसच्या अगोदर लावा. पण जर ते शक्य नसेल तर तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत देखील दिवा लावू शकता. दिवा लावताना तुम्ही काही मंत्रांचा जप करा आणि आपले हृदय शुद्ध आणि पवित्र ठेवा. हे सर्व केल्यावर सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्यावर नवा प्रकाश पडेल. आता तुम्ही विचारत असाल, काय केवळ दिवा लावून इतका मोठा बदल? हो, खरं तर हा दिवा तुमच्या जीवनातील खूप गोष्टी बदलू शकतो. काही विशिष्ट समस्यांमुळे तुम्हाला त्रास होतोय का? धार्मिकदृष्ट्या हे सांगितलं जातं की जर तुमच्या घरात कधीच आर्थिक प्रगती होत नसेल आणि तुम्हाला घरातील आजारपणामुळे सतत आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर हा दिवा तुमच्या घराच्या प्रमुख ठिकाणी लावा. तुमचं घर आणि तुमचा परिवार सदृढ आणि संपन्न होईल. तुमच्या व्यवसायात खूप मोठी प्रगती होईल आणि तुमचं भविष्य अजून उज्ज्वल होईल. कधीकधी शत्रूंचा त्रास होत असतो, जो गुप्तपणे तुमच्या जीवनात अडथळे निर्माण करत असतो.
काही वेळा शत्रूचं नाव देखील आपल्याला माहीत नसतं, परंतु त्याचा त्रास हमखास जाणवतो. अशी कोणतीही समस्या असेल, जरी शत्रूचा थेट संबंध असो किंवा नसो, त्याच्या नाशासाठी दिवा लावणं फायदेशीर ठरू शकतं. या दिव्याने शत्रूही परास्त होतील आणि त्याचा परिणाम तुमच्या जीवनातही दिसून येईल. हे लक्षात ठेवा, दिवा हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि शुभ प्रतीक आहे आणि त्याला सूर्य आणि अग्नी यांचा प्रतीक मानले जाते. सूर्य जरी आकाशात चमकत असला तरी त्याच्यापासून आपल्याला मिळणारा प्रकाश जीवनाला दिशा देतो, तसेच दिवा देखील आपल्या जीवनात उजळ प्रकाश आणतो. म्हणूनच प्रत्येक धार्मिक कार्य किंवा पूजाविधी करताना दिवा लावणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. विशेषतः रथसप्तमीच्या दिवशी दिव्याला खूप महत्त्व दिले जाते, कारण सूर्यदेव आपल्या जीवनात प्रकाशाचा स्रोत आहेत आणि दिवा देखील एक प्रकाशाचा स्रोत आहे. या दिवशी दिव्याच्या आसपास एक खास चमत्कारी ऊर्जा तयार होईल अशी मान्यता आहे. विश्वास ठेवून दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर काय करायचं? दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तात उठायला हवं. आकाशी झालेल्या प्रबोधनापूर्वी आपल्याला स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर दिव्याचा पूजन करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी मातीचा दिवा घ्या. हे मातीचं दिवा पंचतत्वापासून बनवलेलं असतं, म्हणून त्यात एक विशेष प्रकारची ऊर्जा असते. दिव्याच्या वातेसाठी दुहेरी कापसाची वात वापरणं उत्तम आणि त्यात तिळाचं तेल टाकण्याची तयारी करा. तिळाचं तेल नाही असं काही वाटत असेल तर इतर कोणतेही तेल वापरणं चालेल, पण तेलात पांढरे आणि काळे तीळ टाकणं आवश्यक आहे. यापुढे तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्यात सप्तधान्य घ्या, पांढरे आणि काळे तीळ, गहू, ज्वारी, बाजरी यासारखे धान्य घ्या आणि ती प्लेटमध्ये ठेवून त्यावर दिवा ठेवा. आता दिव्याची प्रज्वलित केलेली वात योग्य ठिकाणी प्रज्वलित करा. दिव्याच्या प्रज्वलित करणाऱ्या साईडवर थोडं कुंकू लावा. त्यानंतर दिवा आपल्याला देवघरात ठेवावा लागेल आणि त्यानंतर आपल्या घराच्या पूर्व दिशेला तो लावावा लागेल. पूर्व दिशा म्हणजे सूर्यदेवाची दिशा आहे आणि सूर्याचे उठते तो आपल्याला शक्ती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवा लावताना एकशे आठ वेळा सूर्यदेवाय नमः मंत्राचा जप करा. या मंत्राने आपल्या आशीर्वादांची शक्ती दोन पटींनी वाढेल. द्रष्ट्या नजरेतून घराच्या सर्व अडचणी दूर होतात. आशीर्वाद मिळवून आपला उद्योग व्यवसाय प्रगतीच्या मार्गावर जाऊ लागतो. सप्तधान्याची पूजा, तिथे ठेवलेले धान्य, कुंकू आणि हळद सर्व या दिवशी एक विशेष रूप घेते. हा दिवा लावताना घरात लक्ष्मीचे प्रवेश होतं. जर तुम्ही सप्तधान्याची पूजा आपल्या घरात केली तर वर्षभर घरामध्ये संपत्ती कमी होणार नाही. तुमच्या आयुष्यात धन, धान्य आणि सुखाची भरभराट होईल. आणि हो, एक खास गोष्ट, तुम्ही दिवा सकाळी सूर्य उगवताना लावला तर त्याचे फल आणि शक्ती आणखी वाढतील.
दिव्याच्या मार्गाने चालता चालता आपलं जीवन उजळ होईल. जसं आपण दिवा लावत आहोत तसेच ध्यान ठेवा. हे सर्व मंत्र, पूजा आणि पूजाविधी आपल्याला एक सकारात्मक दिशा देणार आहेत. तर या दिवसासाठी तयारी करा. दिवा लावून तुमचं जीवन आणि घर सकारात्मकतेने भरून टाका. जय सूर्यदेव. सारांशतः हे सर्व विधी तुम्हाला शुद्धता, समृद्धी आणि खूप मोठ्या प्रगतीसाठी मार्गदर्शन करतील. तुमचं घर उजळावं आणि तुमच्या आयुष्यात सुसंवाद येवो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.